अय्यो. काकू खाली जमीन फाटन. जा तुम्ही खेळा, मी आवरते. हा बाबू, जा जा, मी आवरते पिलू, जा जा जा, दीदी सोबत जा. बाय बाय डुडू, बाय. जा खेळा, मी आवरते. हा मस्त. Bye bye.
तिला बूट नको घालायला काय?
झाले बाबू, जा जा. बूट घाल की तिला खाली, मग तसं कसं. तर स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि मला व्हिडिओ टाकायला थोडा वेळ झाला. आणि मस्तपैकी मी इथं एक छोटीशी सकाळी सकाळी रांगोळी काढायसाठी बघत होते यूट्यूबलाच, तर मला काही जमत नाही आहे ताईंनो, कारण की ना मी कधी काढतच नाही. आपण काढत असलो ना तर आपले हात असे पटापटा वळतात, पण मी काढत नाही, दुर्वा पुसते आणि खातेही, म्हणून त्यामुळे थोडंसं म्हटलं एखाद्या वर्ष असू द्या, काढत नाही. तर मस्त एक छोटीशी रांगोळी काढली आणि गणपती बाप्पांचा आमच्या सोसायटीमध्ये ना सगळ्यांमध्ये बसवतो, तर एवढी जास्त मज्जा येते ना, रात्रीच्या 1-2 पर्यंत सगळ्या लेडीज जाग्या असतात आणि खाली खूप खेळतात. तुम्ही आता छोटंसं हे बघितलंच असेल, तर लास्टला आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की बघा.
काय करू मी तुझा?
ते पारंपरिक पद्धतीचे खेळ खूप छान वाटते. आणि दुर्वाची इथं मस्ती सुरू आहे. थोडीशी रांगोळी मी काढली, पण तिने अर्धी पूर्ण सांडून टाकली आहे, तीच गोळा करत आहे. आणि आता दिवसभर आमच्या समोरून गणपती जात राहतात, तर खूप छान वाटतं इथून बघायला. हिरवगार झाडे आणि गणपती बाप्पा. तर माही आली होती वापस की मम्मा मला दुसरं घालून दे ड्रेस, कारण की सगळे विचारतात की दोघींनी सेम सेम घातले. मी हो हो म्हणून कंटाळले, तर तिला दुसरं चेंज केलं तिने. आणि तिच्या माही दुर्वाच्या पप्पासाठी मी ना भाकरी बनवत आहे. इथं 2 भाकरी बनवायच्या होत्या, भाजी झाली होती बनवून, 2 भाकरी बनवून घेतल्या. आणि थोडासा पसारा झाला होता, कारण की ते ड्रम वगैरे ना पाणी नव्हतं 2 दिवस, तर प्यायचं पाणी बाहेरूनच आणावं लागलं. तर मला कमेंटमध्ये सांगा की मी साडीवर कशी दिसत आहे. तर हे बघा घोरपडीचं पिल्लू खाली या दादानी पकडलेलं, सोडत असतील कुठे जंगलात. तर खूप मस्त स्वागत झालं होतं आणि व्हिडिओ पूर्ण लास्टपर्यंत बघा, खूप धूमधडाका झालेला. आणि गणपती बाप्पा काही आले नव्हते तोपर्यंत म्हटलं महादेवाचं दर्शन करून यावं. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
या आपल्या झालं का? एवढं झाल्यानंतर मी घरी आले होते, कारण की मला बनवायचा होता स्वयंपाक. काकूनी खीर, आमटी आणि हे मोदक पाठवलेत बघा. याच्यातले दुर्वानी एक खाल्लं, माहीनी एक आणि मी एक खाते. खरंच एवढे जास्त टेस्टी बनवलेत ना, त्यांच्या हाताला चवच आहे कसं काय काय. ओल्या नारळाचे खूप जास्त टेस्टी आहे. रात्रीच्या 12 वाजता आम्ही खाली गेलो होतो आणि यानंतर थोडे थोडे खूप साऱ्या लेडीज आल्या होत्या. तर खरं सांगू, खूप छान वाटतं. बस गोलच फिरतंय, पण त्यातच वेगळा आनंद होता. खूप मस्त वाटत होतं. मी तर पहिल्या वेळेसच करत होते.
एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला, एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला, एवढं पाणी कशाला ग नारळीच्या देठाला, एवढं नारळ कशाला ग गणपतीच्या पूजेला, एवढं नारळ कशाला ग गणपतीच्या पूजेला.
म्हणा आता.
फुगडी पुया एवढंच येते मला. धर. फुगडी पुया, फुगडी पुया, चुया पुया करा.
काकू फेकताल तिला. अरे बापरे, फेका फेका. होय बाई, उडूनच जाईल ते. जा ग, जा ना, जा तर.
लाजायचं काय त्याच्यात खेळायला?
आम्ही नाही बाई, लय जमा करायचं. घर भरायचं.
बा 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 बा.
बायका म्हणायच्या, आमच्यात खेळायला आमची जागा पुरत नाही. कपाळात भीम गेलं उडून, कोळी आला पळून, पळता पळता ठेच लागली, आंबा पिकतो रस गळतो, कोकणच्या पोरी झिमा खेळतो, हा हा उ, सज्जन तू, नेमून हरी महादेव तू. हे म्हण बाई.
हे म्हणा पडतं.
म्हण की, मध्येच काय म्हणते?
अय्यो.
व्यवस्थित करायचं. असंच करायचं. असंच करा हो.
अजून एकदा करा ना. काकू, खाली जमीन फाटल. काय झालं काकू, लगेच हारलं? खेळा की, सुरुवात नाही झाली, संपलं.
दोन किलो आणलाय मासा केलाय. पुढचं.
भाऊजी बसा.
नाही, चिटाचं कापड मला, भंगी नवरा तुला.
आणि पहिला लहान असताना काय काय म्हणायचं?
हे दुर्वा.
नुसतं चिडवायचं.
मारायचं इकडं.
चौली काय काय?
हा,
इकडं दोन वेळा मारायचं, इकडं दोन वेळा मारायचं.
मी आल्यावर फोन कर.
किस बाय किस, दोडका किस, दोडक्यात पाणी मावेना.
दोडका दोडक्यात पाणी मावेना.
असं आहे का?
किस धरा धरा.
किस बाय किस, दोडका किस, दोडक्यात गोड लागली गोड, अनेक तोड बाय अनेक तोड, आणलाय मासा केलाय रसा, असं म्हणायचं.
हा म्हणा. होय की मग.
मग मध्ये
मला दम लागते.
थांबून जाते काय? घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे, घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे, घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे. साखळच्या नादी गवर माझी खेळून दे, साखळच्या नादी गवर माझी खेळून दे. सागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे, सागर घुमू दे घुमू दे रामा पवा वाजू दे. करूया करूया गौरीची. माझ्या अंगणात माझ्या अंगणात तुळशीबाईचं बाईचं जागरण, तुळशीबाईचं बाईचं जागरण, तुळशीबाईचं बाईचं जागरण, तुळशीबाईचं बाईचं जागरण.